नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये. असा बोटांनी तुटणारा आणि खटकन आवाज येणारा तिळगुळ तुम्हाला सुद्धा बनवायचा असेलच ना, आणि संक्रांत सुद्धा येते आहे, तर चला बघूया कसा बनवायचा हा तिळगुळ. मंडळी, स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपण दर रविवारी वेगळ्या वेगळ्या रेसिपीज घेऊन येत असतो आणि हो, बेल आयकन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला 2 वाटी तीळ घेऊया, त्याचबरोबर 2 वाटी किसलेला किंवा बारीक केलेला गूळ आणि अर्धा वाटी शेंगदाणे हे आपण भाजून त्याचं साल काढून घेणार आहोत. त्याचबरोबर 2 चमचे तूप. तूप यासाठी की आपण जेव्हा लाडू करतो ना तेव्हा त्याला चकाकी येते. त्यानंतर 1 चमचा वेलची पूड, हे मात्र ऑप्शनल आहे. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ ह्याचा तडतड असा आवाज येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कढई थोडी जाड घ्या, नाहीतर ना तीळ करपतात. आता तीळ आपले फुललेले आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, गॅस बारीकच ठेवायचा, नाहीतर काय होतं ना, शेंगदाणे वरून भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. आता त्याच कढईमध्ये आपण घेणार आहोत 2 चमचे तूप. तूप मी म्हटलं तसं ऑप्शनल आहे, पण टाकलं तर बरं होईल. आता आपण तूप हे बंद आचेवरती गरम करून घेऊया आणि जसं आपलं तूप गरम होईल त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक केलेला किंवा आपला किसलेला गूळ. आता गूळ बारीक किंवा किसून का घ्यायचा, तर जर का त्याच्यामध्ये मोठे मोठे चंक्स राहिले ना तर पाक आपला एकसंध होत नाही. आपला जो पाक आहे त्यामध्ये काही गूळ खूप जास्त शिजतो आणि जो गठ्ठा किंवा बनलेला असा गूळ असतो ना हा बारीकच तसाच तसाच कच्चा राहतो. त्यामुळे पाक हा व्यवस्थित मंद आचेवरती शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बोलाल हे काय टाकलं, हे होतं थोडंसं पाणी. काय होतं की आपला जो गुळाचा पाक आहे तो फार चिकट आणि चिवट होतो. जर का पाणी टाकलं ना तर तो छान असा फुलतो. तुम्ही बघू शकता की पाक आपला छानपैकी नरम होत आहे. आता आपण ह्याला एक 2 ते 3 मिनिटं असंच हलवत ठेवायचं आहे आणि जरासुद्धा थांबू नका हलवायचं, नाहीतर तो खालचा पाक शिजेल आणि वरचा पाक कच्चा राहील. आता आपण ह्याचा टेस्टिंग करणार आहोत. मी गॅस बंद केलेला होता, तुम्ही सुद्धा गॅस बंद करूनच टेस्टिंग करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पाकाची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. तर आपण पाक हळूहळू करून हलवून घेणार आहोत. आता पाक टेस्ट करण्यासाठी एका वाटीमध्ये ना एक थंड पाणी घ्या आणि पाक असा लिक्विड फॉर्ममध्ये आला ना की त्या वाटीमध्ये थंड पाण्यामध्ये आपण हा पाक टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता पाकाची कन्सिस्टन्सी. आता आपण यामध्ये टाकूया.
आणि काय करायचं आहे, ह्या पाकाला आपण बघू शकतो की हा ना असा जेलीसारखा होतो. तर आपल्याला अशी जेली नको आहे, आपल्याला एक बॉल बनवायचा आहे, म्हणजे एक गोळा बनवायचा आहे. तर आपण अजून 2 ते 2.5 मिनिटं आपण या पाकाला असंच हलवत राहणार आहोत. एकदम हळूहळू पण हलवत राहा. आता ह्याच्यामध्ये बुडबुडे म्हणजे ह्याला उकळ यायला लागली ना की ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता मी कॉन्स्टंट या पाकाला हलवत राहत आहे आणि असं त्याला फेस यायला लागलाय. आता आपण गॅस बंद करायचा आहे. अजिबात गॅस चालू ठेवून चेकिंग करायचं नाही, नाहीतर काय होतं की लाडू कडक होण्याची भीती असते, कारण आपला पाक जास्त शिजला जातो. आता आपण ह्या परत पाण्यामध्ये थोडासा पाक घ्यायचा आहे, त्याला थंड होऊन द्यायचा आहे आणि आपण त्याचा बॉल बनतोय का हा टेस्ट करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की आपला जो पाक आहे त्याचा असा एकदम कडक नाही पण एकदम असा मऊसूत आणि छान बॉल बनलेला आहे. तर आपला पाक परफेक्ट झालेला आहे. आता आपण ह्याला अजून एक 15 ते 20 सेकंद फक्त हलवून घेणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये मगाशी जे मी शेंगदाणे सांगितले ना ते साल काढून आणि थोडेसे कुटून घेतलेले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. ओके, तर आपण हे शेंगदाणे यामध्ये टाकलेले आहेत. त्याचबरोबर आपण जे तीळ मगाशी भाजून घेतलेले ते बऱ्यापैकी थंड झालेले आहेत, तर ते तीळ सुद्धा आपण ह्याच्यामध्ये हळूहळू टाकणार आहोत. गॅस मी यावेळेला बंद केलेला आहे. मी हळूहळू यामध्ये तीळ ॲड करत आहे. हे थंड झालेले आहेत पूर्णपणे, हे मी गरम तीळ ॲड करत नाहीये. तर जे प्रमाण सांगितले त्यानुसारच प्रमाण घ्या आणि मी तुम्हाला टायमिंग सुद्धा सांगितलेलं आहे. ही जी मिक्स करण्याची प्रक्रिया आहे ना ही आपण थोडीशी फास्ट करायची आहे, नाहीतर काय होतं की ते मिश्रण थंड होतं आणि आपल्याला लाडू वळताना प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आपण हे थोडं फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला कढईमध्येच हे असंच ठेवणार आहोत आणि लाडू वळताना कधी कधी हे हाताला चिकटतात आणि आपल्याला खूप भाजतं, तर ते भाजू नये म्हणून मी ही खास ट्रिक सांगत आहे. हाताला अगदी थोडंसं पाणी लावून घ्या आणि कढईमधूनच गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण काढायचं आहे आणि ह्याला पटकन गोल बनवून घ्यायचं आहे. लाडू गुळगुळीत पाहिजे, हे पाहिजे, हे सगळं आत्ता बघत नका बसू, आपण त्याला नंतर सुद्धा शेप देऊ शकतो. तर आत्ता पटकन सारण गरम आहे तर ते एकसारखं बांधलं जाईल, नाहीतर मग ते ना भुसभुशीत होईल. त्यापेक्षा तुम्ही पटकन हाताला थोडंसं पाणी लावा आणि लाडू अजिबात खराब होत नाही. थोडा वेळ आपण त्याला बाहेर ठेवलं की जे पाणी आहे ते आपोआप इव्हॅपोरेट होऊन जातं आणि ते लाडू व्यवस्थित 15 ते 20 दिवस तरी टिकतात. तर आपण ह्याला व्यवस्थित बांधून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता मी सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हा गोल आहे, तरी सुद्धा आपण त्याला एक आकार छानपैकी नंतर सुद्धा देऊ शकतो. तुम्ही बघू शकता हे लाडू असे पण वळत आहेत. तर अशा प्रकारे हे सर्व लाडू आपण वळून घ्यायचे आहेत.
आणि आपण ह्याला थोडा वेळ 4 ते 5 तासासाठी ॲटलिस्ट बाहेर ठेवायचे आहेत, त्याच्यावरचं सगळं पाणी उडून जातं. अशा प्रकारे आपले हे सर्व लाडू तयार झालेले आहेत. जर का तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.